सिसिटीव्ही फुटेजची कमाल, धडकलेली जीप सापडली, धडकून पळालेल्या जीप मालकाचा शोध, जयसिंगपूर पोलिसांची कारवाई. तमदलगे ते अंकली बायपास रोडवर जैनापूर हद्दीत एका रस्त्यावरून चालत जाणाऱ्या धडक देऊन पळालेल्या जीप चालकाला जयसिंगपूर पोलिसांनी शोधून काढलंय. सीसीटीव्ही फुटेजचा तपास केल्यानंतर या जीप चालकाचा शोध पोलिसांनी घेतलाय. पोलीस नाईक बक्कल नंबर 745 रुपेश कोळी यांनी हा शोध लावलाय. यातील जीप चालकाचं नाव सागर महादेव पाटील, वय 35 वर्ष, राहणार शिरडोन, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली असं आहे. तर त्याच्या ताब्यातील महिंद्रा जीप नंबर MH 20 U 1005 हे वाहनही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक ताहिर मुल्ला, रुपेश कोळी, होमगार्ड अमोल कांबळे यांनी केले. Anveshan Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सामंत.